मुरबाड तालुक्यातील नावलौकिक असलेल्या जनसेवा शिक्षण मंडळ शिवळे या संस्थेच्या महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय धसई येथील इयत्ता पाचवीच्या गरीब गरजू विद्यार्थ्यांना शिक्षकांकडून शैक्षणिक साहित्याची मदत केली. महात्मा गांधी विद्यालय येथे विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढावी यासाठी प्राचार्य प्रमोद घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम राबवण्यात येतात. या उपक्रमांचा विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकास होण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये हातभार लागत असतो. त्यामुळे आज या विद्यालयातील अनेक विद्यार्थी आपल्या गुणवत्तेच्या जोरावर अनेक मोठमोठ्या पदांवर आपले लौकिक मिळवत असल्याचे चित्र दिसते. महात्मा गांधी विद्यालय धसई येथे इयत्ता पाचवीमध्ये शिकत असलेल्या आदिवासी गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण घेत असताना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी शिक्षकांकडून विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, दप्तर, वह्या यांसारखे शैक्षणिक साहित्य हे देण्यात येते. त्यामुळे या शाळेबद्दल पालकांच्या मनात मोठ्या प्रमाणात आदर निर्माण होतो. आपल्या विद्यार्थ्यांना अध्यापन करत असताना ज्या अडचणी येतात त्या अडचणी सोडवण्यासाठी या विद्यालयातील शिक्षक हे नेहमीच प्रयत्नशील असतात. अशाच एक उदार हेतूने यावर्षी सुद्धा विद्यालयातील शिक्षकांनी एकत्र येऊन गरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, दप्तर, वह्या यांचे मोफत वाटप केले असल्याने पालक व विद्यार्थ्यांमध्ये समाधान व्यक्त केले जाते.